नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. तीन दिवसीय निवासी विद्यार्थी व्यक्तिमत्व विकास शिबिर संपन्न. बहुजन प्रबोधन मंचचे आयोजन. लाखांदूर येथील बहुजन प्रबोधन मंच व नागपूर येथील नागवंश बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने तालुक्यातील परसोडी नाग येथे होळी, धुलिवंदन व पाडव्याच्या दिवशी म्हणजेच तेरा, चौदा व पंधरा मार्चला या तीन दिवसीय निवासी विद्यार्थी व्यक्तिमत्व विकास शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांना जीवनावश्यक विविध पैलूंवर मार्गदर्शन करण्यात आले. विद्यार्थ्यांचा शारीरिक, मानसिक व भावनिक विकास व्हावा, त्यांची बुद्धी प्रामाण्यवादी बनून देशाचे जबाबदार नागरिक बनावे व संविधानिक नैतिकतेचे पालन करून संविधान संस्कृती निर्माण करण्यासाठी प्रयत्नशील व्हावे म्हणून या बाबींचे बीजारोपण करण्यासाठी विद्यार्थ्यांसाठी तीन दिवसीय निवासी व्यक्तिमत्व विकास शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन होळीच्या दिवशी म्हणजे तेरा मार्चला स्थानिक परसोडीच्या सरपंच अनिता बोरकर यांच्या हस्ते पार पडले. यावेळी नागपूर येथील बुद्ध विहार समन्वय समितीचे अध्यक्ष तथा प्रबोधनकार अशोक बौद्ध हे अध्यक्ष म्हणून लाभले, तर नागपूर येथील राष्ट्रीय ओबीसी महिला संघाच्या इंजिनियर सुषमाताई भड आणि नागपूर येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज साहित्याचे गाडे अभ्यासक ज्ञानेश्वर रक्षक यांचे मार्गदर्शन लाभले. शिबिराच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे रंगपंचमीच्या दिवशी सुद्धा विविध क्षेत्रातील तज्ज्ञ मान्यवरांचे मार्गदर्शन लाभले, तर शेवटच्या दिवशी म्हणजे पंधरा मार्चला या शिबिराचा समारोप झाला. यावेळी अध्यक्ष म्हणून नागपूर येथील नागवंश बहुउद्देशीय संस्था तसेच लाखांदूर येथील बहुजन प्रबोधन मंचचे अध्यक्ष अनिल कानेकर हे होते, तर भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर रूपचंद रामटेके, नागपूर येथील योगतज्ञ डॉक्टर बी पी कोचे, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे बुवाबाजी विभागाचे राज्य सहकार्यवाहक विष्णुदास लोणारे, पाऊंगाव ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी तथा कर्मयोगी फाउंडेशनचे मार्गदर्शक तुळशीदास भानारकर, लाखांदूर येथील उद्धव रंगारी यांचे मार्गदर्शन लाभले. शिबिरादरम्यान विद्यार्थ्यांना सकाळी योगाभ्यास, प्राणायाम, ज्ञान, विपस्सना आदींचे धडे दिले गेले, तर रात्री विद्यार्थ्यांसाठी संस्कारदीप संवर्धनाविषयी लेखी आणि चित्रकला परीक्षा घेण्यात आली होती. यात प्रथम तीन क्रमांक मिळवणाऱ्या व सहभागी सर्व विद्यार्थ्यांना महापुरुषांचे विचार रुजवण्यासाठी महापुरुषांच्या जीवनावर आधारित पुस्तके पुरस्कार स्वरूपात देण्यात आली. बोलते नव्हे तर करते बना या पंक्तीनुसार बुट्टेबोरी येथील कर्मयोगी फाउंडेशनतर्फे नेहमी सर्वत्र गरजू वृद्ध व विद्यार्थ्यांना सहाय्य केले जाते. या फाउंडेशनच्या माध्यमातून आतापर्यंत हजारो वृद्धांना चष्मा व काठीचा आधार मिळाला, तर अनेक गरजू गरीब विद्यार्थ्यांना सायकल भेट दिली. याचाच एक भाग म्हणून या शिबिराचे औचित्य साधून परसोडी तथा परिसरातील तीस वृद्धांना आधार काठीचे वाटप करण्यात आले.